अमरापूरच्या उपसरपंचपदी राष्ट्रवादीचे महादेव रुपनर बिनविरोध. अमरापूर तालुका कडेगाव येथील ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे महादेव सुखदेव रुपनर यांची बिनविरोध निवड झाली. अमरापूर येथे काँग्रेस अंतर्गत दोन गट आहेत. काँग्रेस माजी सरपंच सुनील पाटील गटाचे तीन सदस्य असून माजी सरपंच शरद मोरे गटाचे चार सदस्य आहेत, तर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे दोन सदस्य आहेत. ग्रामपंचायत लोकनियुक्त सरपंचपदी भाजपच्या सुनीता गढळे आहेत. काँग्रेसचे माजी सरपंच सुनील पाटील गट आणि राष्ट्रवादी शरद पवार गट अशी ग्रामपंचायत युती असून उपसरपंच पदाचा कार्यकाळ अंतर्गत ठरला आहे. आपल्या ठरल्या कार्यकालाप्रमाणे सौ शुभांगी पवार यांनी राजीनामा दिल्याने या रिक्त जागेवरती राष्ट्रवादी शरद पवार गटाचे महादेव रुपनर यांची बिनविरोध निवड करण्यात आली. यावेळी लोकनियुक्त सरपंच सुनीता गढळे, तंटामुक्ती अध्यक्ष सुब्राव मोरे, कडेगाव तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्याध्यक्ष सुरेश शिंगटे, माजी चेअरमन सुभाष मोरे, सौ शुभांगी पवार, माजी उपसरपंच सौ योगिता देशमुख, माजी उपसरपंच सौ साधना मोरे, सदस्य ईश्वर मोरे, माजी उपसरपंच प्रकाश गढळे, माजी पंचायत समिती सदस्य व जयवंत रुपनर, माजी उपसरपंच आकाश पाटील, समीर देशमुख, विजय मोरे, बालाजी पवार, जगन्नाथ मोरे, साजिद मुलानी, फिरोज मुलानी, सचिन देशमुख, सागर मोरे व सर्व सदस्य आणि कार्यकर्ते उपस्थित होते. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या power marathi news YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आपला जिल्हा, आपली power, power Marathi news network, Shivraj Mohite, Kadegaon. एकच नजर, चौफेर खबर, power marathi news.